नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण भरपूर प्रोटीनयुक्त असा नाश्ता पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता हा नाश्ता नेमका कसा बनवायचा ते पाहूयात. सुरुवातीला गॅस चालू करूयात. इथं कढईमध्ये अगोदरच एक ग्लासभर इतकं पाणी घेतलेलं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त पाणी घ्यायचं नाही, ह्याचं कारण तुम्हाला पुढे सांगतेच. आता या पाण्यामध्ये ना दोन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घातलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे ती म्हणजे लाल मिरची. आता इथं लाल मिरच्या मी चार वापरल्यात, पण हे काही तिखट मिरच्या नाही आहेत. ज्या लाल चुरगळल्यासारख्या आहेत ना त्या दोन बिडगी मिरच्या त्या रंगासाठी वापरल्यात, त्या काही तिखट नाहीत. आणि दुसऱ्या ज्या लाल आहेत त्या थोड्याशा तिखट आहेत, त्याच्यामुळे दोनच वापरलेल्या आहेत. आता याच्यामध्ये अर्धा कप इतके शेंगदाणे घातलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला ना शिजवून घ्यायचं. शेंगदाणे जर तुम्ही अगोदर भिजत ठेवलात ना मग इथं तुम्हाला शिजत घालण्याची गरज पडणार नाही, पण मी इथं अगोदर भिजत ठेवलेले नव्हते म्हणून झाकण ठेवून ना एक सात ते आठ मिनटं शिजवून घेतलेत मध्यम आचेवरती. आता बघा, झाकण काढल्यानंतर ना जे टॅमॅटो आपले शिजलेले होते ते आपण टॅमॅटो पहिल्यांदा ह्याच्यातनं वेगळे करून घेऊयात. सहजपणे वेगळे करायला येतात. आता ज्या आपण लाल मिरच्या टाकल्या होत्या ना त्यासुद्धा वेगळ्या करून घेऊ. आता या लाल मिरच्या आणि टॅमॅटो आहे ना हे आपण जरा बाजूला ठेवूयात. ह्याचं काय करायचं तुम्हाला पुढे सांगते. पण बघा, कढईमधलं जे पाणी आणि शेंगदाणे आहेत ते थंड करून घेतलेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे आहेत. पाणी बघा ह्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, तुम्हाला सांगितलं होतं, कारण जर जास्त पाणी झालं तर ते आपल्याला फेकून द्यावं लागेल. थोडंच जर पाणी असेल तर बघा इथं आपण ह्याचा अशा पद्धतीने वापर करणार आहोत. म्हणजे पाण्यासकट हे शेंगदाणे ना मिक्सरला छान असे बारीक वाटून घेणार आहोत. जे पाणीसुद्धा पौष्टिक आहे, त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे आणि टॅमॅटो शिजवून घेतले, त्याच्यामध्ये टॅमॅटोचा रस होता, त्यामुळे ते पाणी वापरूनच आपल्याला असं शेंगदाणे वाटून घ्यायचे. एकदम छान प्रकारे बारीक असे आपले शेंगदाणे वाटले गेले, आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये एक कप इतका बारीक रवा घातलेला आहे. रव्याने छान अशी बाइंडिंग येते, त्याच्यामुळे इथे रवा वापरलेला आहे. आता मिक्सरचंच भांडं खंगाळून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. एकूण किती पाणी लागलं ते तर तुम्हाला पुढे सांगतेच. तर आज आपण प्रोटीनयुक्त भरभरून असा आपण नाश्ता करणार आहोत. अगदी करायला सोपा आणि पोटभरीचा चविष्ट असा आपण नाश्ता करणार आहोत. तर बघा, थोडं थोडं करून ना इथं साधारण पाऊण कप इतकं पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला पाणी ना थोडंसं कमी जास्त इकडे तिकडे लागू शकतं, थोडं थोडं करून वापरायचं आहे म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. आता छान असं हे मिसळून घेतलं. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे बाजूला ठेवूयात एक दहा मिनिटासाठी, म्हणजे ह्याच्यामध्ये रवा घातला ना तो छान प्रकारे फुलेल म्हणून. आता बघा, आपण जे टॅमॅटो आणि मिरच्या शिजवून ठेवल्या होत्या ना त्या इथं पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. मिरच्याचे असे तुकडे करून घ्यायचे आणि जो देठ आहे तो काढून घेतलेला आहे आपण. आता टॅमॅटोचे जे वरची साल असते ना ते आपण इथं काढून घेणार आहोत. अगदी नाही काढून घेतला तरीसुद्धा चालेल, पण इथं मी काढून घेत आहे. नाही तर नाश्त्यासोबत खाल्ली जाणारी टॅमॅटोची चटणी करत आहोत.
आता बघा ह्याच्यामध्ये ना पाव कप इतके फुटाणे डाळ घेतले, त्याचबरोबर चार ते पाच इतक्या लसणाच्या कुड्या आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इतकंच, दुसरं ह्याच्यामध्ये काहीच घालायचं नाही. कोथिंबीर घालायची नाही, नाहीतर चटणीचा रंग बदलला जातो. आपण लाल मिरची वापरली का नाही त्याने छान अशी चटणी आपली लालसर होते. वाटलंच तर तुम्ही थोडंसं इथं लाल तिखट वापरलात तरीसुद्धा चालेल, रंग छान येईल. पण लाल मिरच्या वापरल्यामुळे छान असा रंग आलेला आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि छान असं इथं ह्याचं मस्त वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता वाटलेली चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता या चटणीला तडका वगैरे देण्याची काहीच गरज नाही, ही अशीच खायला खूप छान लागते. चटणी वाटत असताना तुम्ही त्याच्यामध्ये थोडीशी चिंच किंवा दही वापरलं तरी चालेल, पण इथं टॅमॅटो वापरल्यामुळे थोडीशीला आंबटपणा आहे, त्यामुळे इथं मी वापरलेलं नाही. इथं खाण्यासाठी आपली झटपट अशी चटणी तयार झाली. तोपर्यंत बघा हे आपण जे करून मिश्रण ठेवलं होतं का नाही ते सुद्धा छान प्रकारे भिजलेलं आहे, म्हणजे रवा छान प्रकारे फुलला. आता ह्याच्यामध्ये आपण काही भाज्या ॲड करणार आहोत. म्हणजे बघा अर्धी वाटी इतका बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर अर्धी वाटी इतकं खिसलेलं गाजर, अर्धी वाटी इतकी बारीक चिरलेला सिमला मिरची, भरपूर अशी कोथिंबीर. आता इथं मी लाल तिखट वापरत असल्यामुळे ना मिरची वापरलेली नाही, पण तुम्ही इथं दोन हिरव्या मिरच्या वापरलात ना तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे. आता सर्व छान असं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठली भाजी आवडत नसेल ना ती नाही वापरलात तरीसुद्धा चालेल, किंवा आणखीन ह्याच्यामध्ये तुम्हाला कोबी वगैरे वापरायचा असेल ना तो वापरलात तरीसुद्धा चालेल. ह्या नाश्ता करत असताना ना आपल्याला इनो, सोडा, दही या कशाचीच घालायची गरज पडत नाही, तरीसुद्धा आपला नाश्ता छान जाळीदार होतो बरं का, अगदी मऊ लुसलुशीत, ते तर तुम्हाला पुढे कळेलच. आता हे मिश्रण जरा मला घट्ट वाटतंय ना म्हणून थोडंसं पाणी घातलं, साधारण इथं चार ते पाच चमच इतके, आणि छान असं मिसळून घेतलं. बघा असं थोडंसं सैलसर असावं, ह्याच्यापेक्षा जास्त सैलसर ठेवायचं नाही, नाहीतर ह्याच्यापेक्षा जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. आता चला आपण गॅसकडे वळूयात. अगोदरच गॅसवरती ना हा तवा गरम करायला ठेवलेला होता. हा नॉनस्टिक तवा असल्यामुळे ना इथं आपल्याला तेल लावायची गरज पडत नाही. आता आपण जे तयार केलेलं मिश्रण आहे ना ते एक पळीभर घालून असं हलकंच पसरून ठेवणार आहोत. जास्त जाडसुद्धा करायचं नाही, म्हणजे भाजायला जरा वेळ लागतो, आणि जास्त पातळसुद्धा करायचं नाही, नाहीतरी हा तुटला जातो नाश्ता, पाहिजे तसा होत नाही म्हणून. आता तुम्हाला हवं तर वरून तेल घालू शकता किंवा अगदी नाही घातलात तरीसुद्धा चालेल. तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल ना तर थोडंसं तूप घातलात तरीसुद्धा चालेल. इथं तर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता वरली बाजू जी आपली आहे ती सुकल्यासारखी वाज वाटली की आपण ह्याची साईड पलटी करून घेणार आहोत. आता दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं आहे बरं का, कारण ह्याच्यामध्ये आपण कांदा वापरला ते ते सुद्धा छान अशा भाज्या नरम व्हायला हव्यात, त्याच्यामुळे गॅस मध्यम ठेवायचा आणि दोन्ही बाजूनी असा रंग छान येऊसपर्यंत भाजून घ्यायचं. बघा वाह काय रंग मस्त आलेला आहे. आणखीन एक इथे एक डोसा तुम्हाला करून दाखवते बरं का, आणि हा डोसा ना अतिशय पौष्टिक असा आहेच. इनो, सोडा किंवा दही या कशाचाच वापर केलेला नव्हता.
आणि ह्याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा वापर केल्यामुळे तुम्हाला तर शेंगदाण्याचे फायदे माहितीच असेल. शेंगदाण्यामध्ये ना प्रथिने, जीवनसत्वे, खजिने, अँटीऑक्सिडंट आणि चांगली चरबी असते. शेंगदाणे खाण्याचे अनेक आरोग्यदायक असे फायदे आहेत बरं का. खरंच सांगायला गेलं तर ना शेंगदाणे हे शाकाहारी लोकांसाठी म्हणजेच की मांसाहार न करणाऱ्या लोकांसाठी प्रथिन्यांचं प्रमाण असल्यामुळे ना ते अतिशय उत्कृष्ट असा हा पर्याय आहे. त्यामुळे रोज तुम्ही हा नाश्ता भरभरून जरी खाल्लात ना तरीसुद्धा उत्तमच आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे व्हिडिओ छान तुम्हाला पाहायला भेटतील. बघा, रोज आपल्याला पडणारा प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलांच्या टिफिनसाठी काय बनवायचं. मग तुम्ही असे झटपट होणारे हे नाश्ता बनवू शकता. अगदी खायलासुद्धा छान टेस्टी लागतो आणि मुलांच्या टिफिनला दिला तर अगदी दिवसभर नरम राहतो. त्यासोबत आपण ही केली टॅमॅटोची चटणी. खरंच खूप छान सुंदर अशी ही टॅमॅटोची चटणी लागते. कधी केला नसाल तर नक्की टॅमॅटोची चटणी थोड्या तर प्रमाणामध्ये करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल बरं का, इतकी छान होते. आता इथं खाण्यासाठी हा आपला नाश्ता तयार झाला. बघा किती मऊसूत झालेला आहे, तुम्हाला इथं तोडण्यावरनं समजतच असेल. तुम्ही ना ह्या नाश्त्याला ना शेंगदाण्याचे डोसे बोलू शकता, शेंगदाणा मसाला डोसा बोलू शकता किंवा शेंगदाण्याचे डोसे बोलू शकता. आणि ह्या डोशांबरोबर ही चटणीचं कॉम्बिनेशन ना एकदम मस्त असं आहे. अगदी तुम्ही सॉससोबत किंवा दहीसोबत खाल्लात तरीसुद्धा छान लागतात. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.